नमस्ते मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेलच राईट की जंगलामधला सगळ्यात मोठा प्राणी हा हत्ती असतो आणि जंगलामधला सगळ्यात टॉल प्राणी हा जिराफ असतो. जंगलामधला सगळ्यात फास्टेस्ट प्राणी हा चिता असतो आणि इकडून तिकडे जंप मारणाऱ्यांपैकी एक्सपर्ट मंकी असतो, राईट. तर हे सगळे लोक जे आहेत ना, ह्यांच्याकडे एक स्पेशल कॅपॅसिटी किंवा एक क्वालिटी असते, पण तरी ह्याच्यातलं कोणी राजा बनतं का? नाही, राईट. पण जंगलचा राजा कोण असतो? सिंह. सिंह ना हत्तीसारखा ताकदवान आहे, ना जिराफासारखा उंच आहे, ना चित्त्यासारखा फास्टेस्ट ॲनिमल आहे आणि ना माकडासारखा एकदम इकडून तिकडे पळणारा चपळ किंवा फ्लेक्सिबल शरीराचा, पण तरीही तो या जंगलाचा राजा असतो. तो राजा याच्याकरता असतो की त्याचं ॲटिट्यूड की मी राजा आहे हे मला माहिती आहे आणि म्हणून मी तसा वागतो, आणि असाच ॲटिट्यूड आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा लोकांचा असतो आणि म्हणून ते किंग किंवा त्या क्षेत्रातले मान्यवर होतात. लोकांनी कोणाला सांगितल्यानंतर तो राजा आहे असं मानण्यापेक्षा आपण जेव्हा स्वतःलाच मानलं जातो, आपण स्वतःला मानतो की हां मी या क्षेत्रातला मोठा आहे, आणि तो ॲटिट्यूड ऑटोमॅटिकली निर्माण होतो. आणि जेव्हा तो ॲटिट्यूड निर्माण होतो, डेफिनेटली तुम्हाला लोकांच्या बोलण्यासाठी थांबावं लागत नाही, तुम्ही त्या प्रकारेच वागू लागतात. तर लक्षात ठेवा, आपला ॲटिट्यूड असतो हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा असतो. जोपर्यंत आपला ॲटिट्यूड हा चांगला ॲटिट्यूड असतो, आपल्याबरोबर असतो, तोपर्यंत आपण नेहमी जीवनात प्रगती करत असतो. आणि जेव्हा हा ॲटिट्यूड किंवा हा जो कॉन्फिडन्स आपला जेव्हा निघून जातो या ॲटिट्यूडमुळे, तेव्हा आपण रसातळाला जाण्याची शक्यता असते. म्हणून आपल्या ॲटिट्यूडवरती, आपल्या कॉन्फिडन्सवरती नेहमी कामं कामं करत राहा, ज्याच्यामुळे तुम्ही जीवनामध्ये नेहमी सक्सेसफुल राहा. होपफुली तुम्हाला या मेसेजमधून महत्त्वाचा इन्फॉर्मेशन मिळालं असेलच. आपल्या राहिलेल्या दिवसाकरता शुभेच्छा, धन्यवाद आणि thanks for now.